हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळेजण कसे आहात? आज आहे महाशिवरात्रीसोबतच महिला दिन. खूप साऱ्या तुम्हाला दोन्हीच्याही भरभरून शुभेच्छा. दोन दिवस झाला प्रचंड कमेंट आल्या, म्हटलं कमेंटमध्ये उत्तर देण्यापेक्षा आपलं असंच आपलं जे काय आहे ते उत्तर दिलेलं बरं, व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना कळेल. बऱ्याच जणींचं म्हणणं आहे की आमचाही तुझ्याबरोबर शुक्रवार आहे, मग महाशिवरात्री, मग दोन्ही कसं करायचं, शुक्रवार करायचा का नाही, उपवास पकडायचा आहे. महाशिवरात्रीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो, त्या हिशोबानं सोडायचं आहे. आपलं वैभवलक्ष्मी व्रत ज्यांचं ज्यांचं आहे त्यांनी पूजा मांडायची आहे, पोथी वाचायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. काही खडीसाखर वगैरे काही नैवेद्य दाखवा. फक्त एक सांगते की दोन हे आहेत, म्हणजे बरेच जण म्हणतात काउंट करू नका तुमच्या अकरा एकवीसमध्ये, आणि बरेच जण म्हणत आहेत काउंट करा. आता मी जे आत्तापर्यंत करत आलेले आहे त्या हिशोबाने मी काउंट करणार नाही, पण मी सगळं करणार, पूजा मांडणार, पोथी वाचणार आणि सोबत महाशिवरात्रीचं पण जो काही उपवास आहे तो पकडलेला आहे, उद्या सोडणार, पण काउंट करणार नाही. ज्यांना काउंट करायचं आहे ते करू शकतात. आता ही केंद्रातून एक माहिती आणि मला अशी मिळालेली एक माहिती असं आहे. तर माझ्याकडे खूप उपयुक्त अशी वस्तू आलेली आहे, ती म्हणजे काय तर अगारोचं आहे ब्लड ग्लुकोज मॉनिटरिंग सिस्टम. हे ग्लुकोमीटर जे आहे ते अगारो ब्रँडचं आहे. प्रत्येकाच्या घरात असणं गरजेचं आहे, का तर कोणाला डायबिटीस असेल, कोणाचं वजन जास्त असेल किंवा ज्यांना रेग्युलर शुगर जर चेक करायची असेल तर त्यांच्यासाठी उपयुक्त ठरू शकतं. घरात असेल तर कधीही कुठल्याही वेळेला आपण चेक करू शकतो. याच्यासोबत आपल्याला एक बॉक्स येतो ज्याच्यामध्ये खूप सारं सामान आहे. आता यामध्ये आपल्याला काय काय मिळत आहे तर टेस्ट स्ट्रीप जे आहेत त्या मिळतात, सोबत एक मशीन आहे, वन इयरची वॉरंटी देखील आहे. फक्त पाच सेकंदामध्ये आपल्याला जी शुगर लेवल किती आहे, काय आहे हे कळतं. खूप कमी ब्लड सॅम्पलमध्ये आपल्याला समजून जातं. माझ्या हातामध्ये जो आहे तो प्रिकर पेन आहे. या पेनने आपल्या बोटाला प्रिक करू शकतो. याच्या वापराने आपल्याला अजिबात समजत नाही की कधी आपल्याला प्रिक झालं ते. सोबतच याच्यामध्ये दहा लेन्सेट आलेले आहेत. किमतीच्या मानाने हे मशीन खूप परवडतं. या प्रिकर पेन डिव्हाइसमध्ये ना नऊ पॉईंट्स दिले आहेत जे आपल्या त्वचेनुसार one, one point five, two, two point five, three, three point five, four, four point five अशा पद्धतीनं जशी आपली स्किन असेल, आपली त्वचा असेल त्याच्यानुसार आपण याची थिकनेस जी आहे ती ठेवू शकतो. आता मी तुमच्या दादाचं चेक करणार आहे, त्याच्यासाठी मी सगळं आपली प्रॉपर तयारी जी आहे ती करून घेत आहे. मी जसं केलेलं आहे तसंच तुम्हालाही करायचं आहे. दादाच्या स्किननुसार थोडीशी जी त्वचा जी आहे ती जाड आहे, त्यामुळं मी टू पॉईंट फाय घेतलेला आहे. सोबतच स्ट्रीप जी आहे ती लावून घ्यायची आहे. हे समोरचं जे दिसत आहे व्हाईट, या साईडला आपल्याला ब्लड सॅम्पल घ्यायचे आहेत आणि पाठीमागचं जे आहे ना ते आपल्याला मशीनमध्ये घालायचं आहे. मी जसं घालते अशा पद्धतीनं. ज्यावेळेला तुम्ही स्ट्रीप घालता त्यावेळेला दोनशे पंचावन्न तुम्हाला कोड दिसतो. हाच कोड या पॅकेजवर असतो, म्हणजे ओळखायचं की हे ह्या मशीनचंच आहे. तर आता चिव ना चेक करणार आहे तुमच्या दादाची, कारण हे तुमच्या दादावर का वापरणार आहे माहिती आहे? माझी शुगर चेक केलेली आहे, यांचीच केलेली नव्हती. तर आता किती घेतलेलं आहे? तुम्हाला भीती वाटत नाही का? वाटते?
करू
अजिबात नाही. हां, अगदी कुठलंही तामझाम नाही, काहीही नाही आहे. एका प्रेसमध्येच प्रिकर पेननं बरोबर आपल्याला ब्लड जे आहे ते अगदी आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं दिलेलं आहे. हे प्रॉपरली जे डॉक्टर करतात ते सगळं आपण घरामध्ये करू शकतो. बघू शकता नव्वद आहे दादांची शुगर, म्हणजे मेंटेनमध्ये आहे. बरी आहे तुमची शुगर आजी?
काय नाही, काय सुद्धा जाणवलं नाही, काय सुद्धा नाही, एकदम इझी.
हां, म्हणूनच काय म्हणते की हां
म्हणजे असं मला हे वाटलं पण नाही,
हां प्रत्येकाच्या घरात, ज्यांच्या घरात शुगर पेशंट असू किंवा नसू, पण चेक करायचं झालं तर प्रत्येकाच्या घरात मी म्हणेन की ही जर असेल तर प्रत्येकाला फायदेशीर ठरू शकतं, होय का नाही?
फायदेशीर आहे.
कधी पण बघा आपण डॉक्टरची वाट वगैरे बघायला नको, काय नको, आपलं स्वतःचं असलं काढा. आणि तुम्ही म्हणताय त्रास पण होत नाही, पेनलेस आहे. चिव आता ते एक काम कर, ते पुढचं जे आहे ना सुई काढून टाकायची. प्रत्येकाला सुई जी आहे ती बदलायची आपल्याला.
दाखव यार. हो, हे दाखव. हे असलं हे याचं. ओके, आणि स्ट्रीप पण फेकून द्यायची, कारण की ती परत वापरायची नाही.
हां, स्ट्रीप पण टाकून द्यायची. अगारो ब्रँडचं हे प्रोडक्ट जर पाहिजे असेल तर लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. तर सकाळपासून मी तुम्हाला आत्ता भेटत आहे, आत्ता तुम्हाला हाय हॅलो करते. टायमिंग किती वाजले? सात वाजलेले आहेत. यांचं दर्शन झालं की समजायचं टायमिंग साडेसात ते साडेसहा ते सात. आता जवळ काम सुरू आहे, अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर, म्हणून ठीक आहे.
लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि हा मुंबरसनी खूप सारं प्रेम. ते जे मी कलर सिलेक्ट करालोय किंवा मी जे चॉईस करालोय ना, ते ह्या हॉलसाठी छान दिसणार आहे. लक्षात घ्या, ह्या हॉलमध्ये ना ते पीस जर लावले तर एक नंबर दिसणार आहे. कारण का तर त्या पद्धतीनं हॉल केलेला आहे आणि झालेला आहे. तर तुमच्या ताईचं एक गोष्ट वेगळी आहे, तिला माझी गोष्ट कुठलीच पसंत पडत नाही, तर ठीक आहे, तिच्या पसंतीनं घेऊ दे. आणि नंतर तिनं जर मला म्हटली की अहो हे असं नाही असं काय, तर मात्र मग तुमच्या ताईचं काय खरं नाही.
काय करणार ते आता सांगा.
डायरेक्ट माहेरला,
काय
डायरेक्ट माहेरला बाकडं पाठवीन. माझं ऐकत नाही, असो, ती काय होम मिनिस्टर आहे, तिचं आम्हाला ऐकलंच पाहिजे. आम्ही किती जरी केलं तरी भोळे बाबडी जनता,
हे असं म्हणून म्हणूनच हे सगळं सगळं जे काय आहे ते तुम्हीच केलंय. हे असं म्हणूनच असं ब्लॅकमेल करून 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 आहे ना तुम्ही दहशत तुमची ठेवून ठेवून हे सगळं केलंय.
ती भोळ
तुम्ही लई येडं बनून पेढा खाऊ नका.
आम्ही भोळी बाबडी जनता, होम मिनिस्टरचं ऐकलंच पाहिजे.
हो जनता भोळी बाबडी. हम्म,
असो,
शेरूला पण खोकला लागलाय बघा.
तुमच्या ताईची कलर चॉईस एक नंबर भंगार आहे.
उघड उघड बोलतो मी.
ती कळलं की माझी चॉईस बाद आहे म्हणून तर तुम्हाला पसंत केलं.
हा, माझ्यावरूनच सांगतो ना.
म्हणजे तुम्हाला मान्य आहे, तुम्हाला मान्य आहे.
हा, तुझी चॉईस भंगार आहे हे मला मान्य आहे.
बर. आणि तुमची तुमची चॉईस चांगली आहे हे मला मान्य आहे.
हा, होय, माझी चॉईस चांगली आहे हे मला मान्य आहे.
असं आता आले या भोगाशी, केली चूक आपण भोगायची.
हा,
बरोबर गावले चिमट्यात. आता काय पुढं मागं रस्ता नाही, ग बसलेलं आपलं बरं. चॉईसवरनं कळलं असेल तुम्हाला कोणाची चॉईस किती चांगली बाद.
चहा पिझ्झा.
असं आता मला त्यावेळेला कळलं नाही चॉईसचं.
त्याला एक होतं त्यांचं नाव पाप.
आपलं झालं आता काय नाही, चार गेलं पाच उरलं.
एक मुलगी काय म्हणायचं ते.
त्याला कोणी सोडलं रिकामा?
तू बोलू पण आहे ना, बोलू तिकडे.
ए बाबू या, ए शरू या, चला. माझे बाबू कुठे? बाबू माझे बाबू कुठे? ये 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 शरू या, सोड ना भाई हो, या. अरे देवा ये की काय रे बाबा, चला कुठं जायचं बियायचं काय खरं नाही बाबा ना. चल. वास यायला लागलाय पेट्रोलचा,
होय.
चांगलं नव्हतं.
मग ते बघा नाही तर उगाच हे होईल.
काय <laughs> बाय बाय.
काल बऱ्याच जणींनी कमेंट केल्या की ताई दादाच्या चॉईसनुसार नको, तर तू जे सिलेक्ट केलेलं आहे हलके म्हणजे अगदी फेंट कलर जे आहेत ते तू घे. आणि काही ताई म्हणल्या की एखाद्या रूमला दादाच्या पसंतीचा लावा, कारण त्यांचीसुद्धा मर्जी महत्त्वाची आहे. तर हो बरोबर आहे, त्यांना जसं आवडतं ते पण महत्त्वाचं आहे. असो, तुमचे दादा थोडेसे डार्कमध्ये जातात, मी थोडंसं फेंटमध्ये जाते आणि सगळं इथंच असतं जसं प्रत्येक गोष्टीत, पण चालायचं त्यांनासुद्धा त्यांच्या मनाजोगं करण्याचा हक्क आहे, जसं आता मला आहे तशा पद्धतीनं. पुन्हा एकदा पडदे बघायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा सगळं बऱ्याच जणी म्हटलं ऑनलाईन, तर खरं सांगते ऑनलाईन ना दिसतं एक आणि येतं एक, त्यामुळे मी शक्यतो कपड्याच्या नादाला लागत नाही. जास्त करून तुम्ही पाहिलेलं आहे माझी खरेदी ऑनलाईन कपडे नाही आहे, कमी प्रमाणात आहे, असते पण खूप कमी प्रमाणात, कारण त्याचे रिव्ह्यू वगैरे बघून घ्यावे लागतात. तेवढं सगळं करोस्तोवर, कारण म्हणलं आपण जायचं, डोळ्याला पाहिजे ते बघायचं आणि ते घेऊन यायचं.
खूप दुकानं फिरलो, दोन तीन शॉप फिरलो, एका तर शॉपमध्ये त्यांच्या गोडाऊनमध्येच घुसलो. त्यांनी सांगितलं जा आज जेवढं पाहिजे तेवढं तुम्हाला नेटचे प्रकार सगळे आहेत, सगळे बघा. अक्षरशः ओढून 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 आम्ही बघत होतो, कारण का कुठला कपडा धडे एक सापडतच नव्हता, कारण सगळं इकडे बघू शकता कशा पद्धतीने त्यांनी टाकलेलं आहे. शेवटी काय म्हणतात की गोडाऊन म्हटल्यावर हे अशीच अवस्था असणार आहे. यात पण बरंचसं बघितलं, पण रेटमध्ये आम्हाला इथं प्रॉब्लेम आला थोडासा, म्हणून म्हटलं चला थोडंसं पुढं जाऊन बघूया. इकडे बघू शकता एवढ्या रातचं आजूबाजूला जास्त कोणी दिसत नाही, सगळं सामसूम आणि आम्ही आपलं शोधायला लागलेलो आहे. असो, तिथून आम्ही गेलो एक बेस्ट जागा जी होती, जिथं माझ्या हातामध्ये जे आहे ना ते मला पसंत पडलेलं होतं, पण टोटली नेट नको होतं, कारण जिथं जास्त प्रकार म्हणजे प्रमाणात ऊन येतं तिथं जास्त नेट नको असतं, तिथं थोडंसं जाड पडदा लागतो. पण अशा जागी बघायला आलोय
जिथे तयार करून विकले जाते.
जिथे हा तयार केलं जातं, म्हणजे कापड घेणार आहोत आणि कापड घेऊन बनवायला देणार आहोत, बरोबर. शेवटी बघत बघत फायनली एक जागेवर आलो आणि तिथं ना मला रेट पण बरे वाटले. आणि मेन म्हणजे सांगते, जे समोर दाखवणारे दादा आहेत ना त्यांचा स्वभाव म्हणजे गिराईक आपण म्हणतो ना, कस्टमरची व्हॅल्यू जी असते ते महत्त्वाची असते, त्यांना रिस्पेक्ट म्हणा, त्यांना योग्य मार्गदर्शन करणं म्हणा. ते मला सांगायचे, यांना सांगायचे की ताई दादा इथं हे चांगलं नाही, तिथं ते चांगलं नाही, कॉन जर कॉम्बिनेशन करायला गेलं तर तुम्ही याच्यामध्ये हे ॲड करा, कारण त्यांना थोडंसं म्हणतात ना वास्तुशास्त्र त्याची पण माहिती आहे आणि थोडंसं कलर कॉम्बिनेशनची पण माहिती होती. बऱ्याचशा गोष्टी आम्ही जे कलर काढलेले त्याने तिथं बरेचसे नको म्हणायचे का तर हे बरोबर मॅच होणार नाही. आणि स्वभाव पण त्यांचा छान होता. फायनली आमचं ठरलं की बाबा इथं जे काय असतील ते पडदे, आणि आम्हाला योग्य किमतीमध्ये सुद्धा मिळालं. पुढं जाऊन डिटेल्समध्ये मी सगळं दिलेलं आहे, अगदी त्यांचा फोन नंबर पत्तासुद्धा मी घेतलेला आहे, कारण मला कायम ठरलेलं आहे. पुन्हा कमेंट ह्या कायम असतात की ताई पत्ता दे वगैरे, सगळं डिटेल्समध्ये दिलेलं आहे. अजून त्या दादांकडे काय काय मिळतं ते पण मी शेअर केलेलं आहे.
वर्षातून दोन वेळा.
आणि नेक्स्ट टाईम मी कधीही साडी घेणार तर मी इथे येणार आहे, कारण थोडंसं आपण चेंज करून बघणं गरजेचं आहे.
हो, करतात लेडीज.
सतत सतत एक शॉपपेक्षा ना आपण थोडंसं वेगळं आलो तर आपल्याला माणसं पण कळतात, सगळ्यांचे व्यवहार पण कळतात आणि कुठली वस्तू कितीला पडते हे पण आपल्याला थोडंसं समजतं.
नाही तर हे
आता यांच्याकडे आहे, बघूया.
येणार एकदम.
बरं, आता मला सांगा दादा, तुमच्या दुकानामध्ये काय काय मिळतं? एक पडदे मिळतात, अजून काय काय मिळतं?
ब्लाउज पीसची पूर्ण व्हरायटी आहे. सात रुपयापासून ब्लाउज पीस चालू होऊन टावेल टोपी सगळं, म्हणजे कांजीवरम साडी आणि हे आमचं साडीचं विभाग.
हा, म्हणजे साडी, टॉवेल, टोपी, टोट
आपल्या शॉपमध्ये बऱ्याच जर म्हटलं सत्तर रुपयापासून ते सत्तर हजारापर्यंत सगळे काय व्हरायटी मिळून जाईल.
साड्यांच्या.
छोट्या मुलांपासून घेतलं तर एजेड लोकांपर्यंत जी काय कापड लाईनची व्हरायटी असते ती सगळी काय व्हरायटी आपल्याला एकाच शॉपमध्ये एकाच छताखाली बघायला मिळणार.
हा, आणि पत नंबर सांगा की, म्हणजे ही एरिया, पत्ता.
अं, हे जर एरिया म्हटलं गांधीनगर गुरु नानक मार्केट, गाळा नंबर एकवीस, बावीस, एकोणवीस आणि अठरा, अठरा आणि एकोणीस, अठरा एकोणीस ला बघितलं ब्लाऊज पीसचं सेक्शन आहे.
एक
आणि आपण जर समोर एकवीस बावीस बघितलं, हे साड्यांचं सेक्शन येणार.
हा.
आणि एकोणीस मध्ये जर बघितलं,
आणि मला सांगा, आता माझ्या यानं जर समजा कोणी आले हे म्हणजे, तर तुम्ही व्यवस्थित आपलं छान, आणि ह्या दादाने आम्हाला खूप छान पद्धतीनं दिलं, म्हणजे सगळ्या छान पद्धतीने दिलं, तसं तुम्ही पण द्या, एवढंच सांगणं आहे.
हा अच्छा अच्छा. आता कसं आपल्याकडं जर म्हटलं पूर्ण जे <clears throat> customers आहेत जे घरगुती व्यापारासाठी येतात, जे होलसेल प्राइस मध्ये मिळणारा सत्तर रुपयापासून जर व्हरायटी घेतली तर तुम्ही घ्याल तशी व्हरायटी आपल्या शॉपमध्ये आहे.
हम्म. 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 चालेल, म्हणजे साड्यांसाठी येऊ, कशासाठी ऑल?
कशासाठी पण जी मार्केट प्राइस तीन हजार आहे ती आपल्याकडे फार कमीत कमी किमतीमध्ये दीड हजार मध्येच मिळून जाते.
चालेल चालेल. मग तुमचा नंबर सांगितला तर चालतंय?
हा नंबर घ्या, ऐंशी शंभर ऐंशी सहाशे त्रेचाळीस.
हां, ओके. जर कुणाला लोकेशन नाही सापडलं तर तुम्हाला फोन करतील?
तर तुम्ही कॉल करून मला विचारू शकता आणि <clears throat> इथपर्यंत आल्यानंतर तुम्ही फोन करून तिथपर्यंत तुम्हाला एखादा व्यक्ती पाठवून.
हां.
Nine three two five three five nine five three zero या नंबरला पण कॉन्टॅक्ट केले की दोन्ही दुकानांना कॉन्टॅक्ट, एकच दुकान.
हां. हां, ओके. म्हणजे आता समजा ज्यांना पडदे वगैरे पाहिजे असतील.
ब्लाऊज पीस, पडदे, अस्तरचं परकरची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे. आरी वर्क ब्लाऊज जे बाहेर तीन हजार चार हजार लागते, आमच्याकडे एकशे साठ रुपयापासून स्टार्टिंग आहे
सुरतचं पण ब्रँडिंग केलंय.
हां, आरी वर्क म्हणजे ते हँडमेड केलं जातं ना?
आरी वर्क. हा,
मला जर दाखवणार पीस तो?
हा एक मिनिट दाखव.
हा ब्लाऊज पीस मस्त आहे. आरी वर्क मध्ये हे म्हणतात ना. हा, हे हाताला येतं ना?
हे हा पूर्ण एक मीटर आहे, तुम्हाला फक्त एकशे साठ रुपये मिळणार.
हे काय रेंज मध्ये?
आणि यापासून चालू होऊन तुम्हाला अडीच तीनशे तीस.
एकशे साठ रुपये एक पीस. काय सांगताय?
हा, लय होलसेल रेट आहे, कुठेही भेटणार नाही.
हो, होल्स
गांधी तमिळनाडूला जे रेट चालते ते इथं आरामशीर तुम्हाला स्वस्त रेटमध्ये मिळून जाणार.
हम्म, खूप छान आहे की रेट.
आणि हे तर स्टार्टिंग रेंज आहे, अजून चांगले चांगले पाहिजे.
छान आहे ना? आरी वर्कच दाखवा.
हम्म तेच काढायला त्याचं लई ट्रेंड आला.
मस्त आहे.
दोनशे वीस रुपये फक्त. प्युअर कतान सिल्कवर तुम्हाला हे तुम्हाला वर्क मिळणार.
वाव, मस्त आहे की.
आणि हे बॉर्डरला कतान सिल्क आहे, ते प्युअर सिल्क आहे.
कापड पण छान आहे ना, बघा. मस्त आहे की. ना. हे कितीला फक्त?
टू ट्वेंटी, दोनशे वीस फक्त.
बापरे.
हे बाहेर अडीच हजार तीन हजार शिवून विकतात लेडीज.
हो, भरपूर घेत. मला त्यातला एक गोल्डन द्या.
थोडी असं तुम्हाला सिल्कचे शेले पाहिजे तरी पण हे स्वस्त रेट मध्ये.
काय आहे ते? शॉल आहे?
हा, नवरी मुलगीची.
एवढी मोठी? काय सांगता, एवढी मोठी शॉल कितीला ही?
हा, ते तुम्हाला फक्त बाराशे रुपये, फक्त बाराशे, प्युअर सिल्क मध्ये.
फक्त? बापरे, प्युअर.
आणि हलके पाहिजे तर दोनशे अडीचशे पासून पण सुरुवात आहे.
हा हा हा.
तसं क्वालिटीवर आहे. हे दोनशे रुपयाला आहे, ते शेले असतात पण.
हे मी घेतलेली होती माझ्या पूजेच्या वेळेला.
हा, हे फक्त दोनशे रुपयाला. पण आता ट्रेंडिंगला हे बेंगलोरी सिल्क लई
आपलं
त्याप्रमाणे
चालायले.
आपल्याला जास्त घेतलं की अहो.
हे बघा,
छान आहे, छान. म्हणजे सग आणि एखाद्याला समजा दुकान असेल आणि जर त्यांना यायचं म्हणलं तर तुम्ही हायर रेटमध्ये देणार.
प्युअर
नवीन चॅनलचा आहे का?
या रेट मध्ये काय फसवा फसवी नाही. आणि आम्ही लई कॉपरेटिव्ह आहे काय पण म्हणजे.
मी सुरुवात मागच्या वर्षी केली.
हा, तुम्ही छान आहे. मी पहिल्यांदा भेटले दादांना पडदे घेण्याच्या हिशोबानं.
हा, काही हा लई कॉपरेटिव्ह आहे, समजून सांगणार काय पाहिजे, काय चालते, काय सोबते, नाही चालते ते पण म्हणजे सगळं सांग.
कस्टमाइज झालंय का?
फक्त एवढंच आहे की बघा, माझ्या थ्रू येणाऱ्या महिला असतात, ज्यांना बाबा व्यवसाय करतात, बरोबर आहे, म्हणजे ज्यांचा आता काय पण असेल, आता हे तुम्ही ब्लाऊज वगैरे दाखवले, त्यांना म्हणजे कुठंही असा प्रॉब्लेम नको, एवढंच फक्त आहे.
हा, नाही नाही, ते आमच्या आईसारखे
हा
होलसेल मध्ये
ते सगळे आमच्या आईसारखे बहिणीसारखे, त्यांना जमून सांगून देणार, काय काळजी घेऊ नका.
होलसेलमध्ये आता. हां, कारण मला हे ब्लाऊजचे हे आवडले हो, एवढं छान, एवढ्या ह्याच्यात म्हणजे बरं आहे, छान आहे. ओके, एखाद्या दिवशी वेळ काढून येईन, मला जे जे पाहिजे ते घेईन. आणि तर पडदे जेवढे आम्हाला आवडले तेवढे घेतले. इथं मात्र दादाची आणि माझी पसंत मॅच झाली, म्हणजे विरोध काहीच नाही पसंतीला, कोणी काय ॲडजस्ट केलं नाही. दादाला पण आवडलं, कारण ते दादा दाखवताना आणि सांगताना सांगायचे आणि कुठल्या डायरेक्शननुसार आणि कुठला पडदा कुठं चांगला वाटेल असं त्यांच्या हिशोबाने आता त्यांनी दिलेलं आहे. बघूया आता घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. काय काय हो, मी घरामध्ये आलेले आहे. किती वाजले? तर अकरा वाजलेले आहेत, अकरा. मी आता तुम्हाला पटकन जे काय पडदे आणलेले आहेत ते दाखवते आणि मी व्हिडिओ साईन करते, पण पडदे दाखवते. लावल्यानंतर तर तुम्हाला दाखवेनच कशा पद्धतीने. किचनच्या इथं ना ग्रे कलर घेतलेला आहे, त्या हिशोबानं हा ग्रे, आणि ह्या साईडला ग्रे पण चालतो, हा कलर चालतो. आणि याच्यामध्ये व्हाईट, हे पूर्णपणे हा पण एकच किचनचाच आहे. आणि पडदे जे आहेत ते क्वालिटी तुम्ही बघू शकता सगळ्याची, जी क्वालिटी आहे ना ती खूप सुंदर आहे. आणि जाडीला पण दाखवते मी पडदा, म्हणजे तुम्हाला कळेल. हे बघू शकता पाठीमागून एकदम जाड हा एक पडदा आहे. पण हा कशाचा आहे बरं? हा हा एक घेतलेला आहे ना, छोटे छोटे दोन खिडक्या आहेत दोन बाय दोनच्या, ह्यात एकात दोन करून आम्ही घालणार आहोत. पॅटर्न पाहिजे होता, जसं काल मी म्हणलं ना दादा तुमचे बघायला चाललेले, तर त्यातला आहे ना हा एक घेतलेला आहे. आणि ते कुठं कुठं लावणार जेव्हा लावेल तेव्हा मी दाखवेन, पण फक्त पहिला कलर आणि तुम्हाला पॅटर्न दाखवते. तर हे बघा अशा पद्धतीनं सोबत यातील एक आहे, बघू शकता. हे याला ना मधी नेटची जी डिझाईन असते ना ही मधी आहे, हे बघू शकता तुम्ही अशी. हे हे सेंटरला नेट आहे, त्यातला हा पडदा आहे. एका दोन आहेत का एकच आहे?
एकच आहे.
एवढं जड, बापरे खूप जड आहे पडदा. हे बघू शकता. हा काल जी मी बघितलेलं होतं डिझाईन त्यातला हा. हे असं तुम्ही जर एकात दोन, तर हे पद्धत जरा वेगळी आहे. हे जे असतं ना हे असं गुंडाळून काय म्हणतात एका जागी गोळा करून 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 हे असं बांधलं जातं सेंटरला, मी दाखवेन. आणि हे खाली रिकाम सोडलं जातं. ह्याला पण बांधायचं आहे काय? हां, ह्याला पण आहे, दोन्ही पण बांधू शकतो, दोन्ही पण करू शकतो. हे ह्यातलं त्यातलेच तोच पॅटर्न थोडासा वेगळा, कलर वेगळा, ग्रीन. हा वास्तुशास्त्रानुसार त्या त्या दिशेनुसार हे घेतलेले आहेत. ग्रीन कलर, ग्रीन म्हणजे काय सेम तेच, ही नेट आहे वरनं आणि त्याच्यावरती एम्ब्रॉयडरी जी आहे ती ग्रीनची आहे. बाकी सगळे क्रीममध्ये, व्हाईट क्रीम. हा पण एक त्यातलाच आहे. सोबत हा एक बघू शकता.
भांडू
हम्म हे त्यातलेच हे आणि दोन दरवाजाला घेतलेले. त्याचबरोबर हे बघू शकता, हा एक आहे. सगळे नेटमधले मी चाललेले, मी टोटली सगळं नेट ठरवलेलं, पण जे देणारे दादा होते ते म्हणले नेटमधून बाहेर या, सगळं नेट जिकडं तिकडं नेट नको, पॅटर्न बदला, पॅटर्न वेगवेगळे ठेवा. त्या पद्धतीने घेतलेलं आहे. हा एक आहे आणि सोबतच त्यातले हे, आता तुम्हाला एवढ्या सगळ्यात हा डार्क कलर तेवढा दिसला असेल, बाकी सगळे फेंट कलर आहेत.
काय
हे बघू शकता, याला पण खाली डिझाईन आहे. तर सगळं खोलल्यानंतर हे बघा, हे खालचा पॅटर्न आहे, हे खालची डिझाईन आहे, हे मधी आणि हे वरती.
झालंय ते सगळं काम
यातले दोन घेतलेले आहेत, हे असे, हे दोन, हे दोन
ही कशी घडी घालायची याची?
दोन आणि त्याच्यामध्ये हा एक. काय रे बाबू, होय बघायचे,
ही कशी घडी घालायची ग याची होईना.
हे बघू शकता, हे खालच्या बेडरूमचे आहेत. फुल साईजचे मोठे कर्टन्स जे आहेत, जे मी तुम्हाला नेटचे दाखवले वगैरे, ते सगळे कर्टन्स जे आहेत साडेसहाशेनं बसलेले आहेत. सोबत विंडोचे जे आहेत ते चारशे रुपयानं बसलेले आहेत. की अशा रेटनं मला पडदे बसलेले आहेत. मी त्या दादांचा नंबर वगैरे सगळं आधी दिलेलंच आहे. ज्यांना कुणाला जायचं असेल ते नक्की जा. मेन म्हणजे स्वभाव खूप छान आहे, मला स्वभाव आवडला, म्हणजे स्वस्त पण.
आणि स्वस्त आहे.
म्हणजे मी सगळीकडे आता तीन दिवस एवढं फिरते, बघते, शोधते, त्याच्यापेक्षा बेस्ट आहे. असो चला ताई ना, मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.